शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी कधी मिळणार? सगळ्याला होणार की फक्त काहींनाच कर्जमाफी होणार? आणि सर्वात महत्त्वाचं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमका कोणता फॉर्म्युला कर्जमाफीचा सांगितला आहे, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कर्जमाफी होणार आहे, पण ती घाईघाईत नाही, तर योग्य नियोजन आणि आर्थिक शिस्त ठेवून केली जाणार आहे. शेतकऱ्यांचा डेटा अभ्यास करून, बँकाकडून कर्जाची माहिती घेऊन आणि गरजू शेतकऱ्यांची छाननी करून कर्जमाफी होणार आहे. हे सगळं काम पूर्ण करत आहे, यावर अंतिम निर्णय लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे, असे देवेंद्र फडणवीस विधिमंडळात म्हणाले आहेत. तर कर्जमाफीचा नेमका फायदा कोणाला मिळणार? तर सर्वांनाच कर्जमाफी मिळणार नाही. खऱ्या गरजू शेतकऱ्यांनाच मदत म्हणून कर्जमाफी मिळणार आहे. संभाव्य निकष असे असू शकतात: ज्यांच्यावर शेती कर्जाचा खरा बोजा आहे, नियमित उत्पन्न नसलेले शेतकरी, अल्पभूधारक आणि मध्यम शेतकरी, ज्यांनी कर्ज शेतीसाठीच वापरले आहे त्यांचीच कर्जमाफी होणार आहे. मोठे उत्पन्न असलेले किंवा शेतीबाहेरील व्यवसायातून सक्षम असलेले यांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता कमी आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फॉर्म्युला नेमका कर्जमाफीबद्दल काय आहे हे आपण पाहूया. तर कर्जमाफी प्लस शेतकऱ्यांचे भवितव्य सुरक्षित. फक्त जुने कर्ज माफ करून थांबायचं नाही, तर नवीन कर्ज शेतकऱ्यांसाठी सुलभ करून देणे, व्याजाचा बोजा कमी करणे आणि शेतकऱ्यांना पुन्हा उभं करणे हा सरकारचा मुख्य फॉर्म्युला आहे. तर सोशल मीडियावर फिरणाऱ्या बनावट तारखा, या दिवशी कर्जमाफी होणार, या दिवशी होणार, या चुकीच्या असू शकतात. अधिकृत घोषणा लवकरच सरकारकडून घेण्यात येईल, तर अफवावरती विश्वास ठेवू नये. जर तुम्हाला कर्जमाफी अपडेट, शेतकरी योजना आणि सरकारी निर्णयाची खरी माहिती हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. जय शेतकरी, जय महाराष्ट्र.